हाय गाईज, तर आमचा आज दळणाचा दुसरा दिवस आहे. तर आम्ही काढायला आहोत मम्मी, रिया आणि मी. मी म्हणजेच शताक्षी. तर रिया इथे खडे काढायलेली आहे. बघा, तिने ठिक्यावरती काढायलेली आहे आणि मम्मी ताटात काढायलेली आहे. मम्मी,
हाय,
कसं चाललंय काम?
छान चाललंय आपलं, दिवसभर चालूच आहे कालपासून, कारण की बरंच आहे ना करायचं.
हं.
गहू आहेत, ज्वारी नीट करून ठेवायची.
हम्म. हं.
आता रोज थोडा दिवस हेच काम होईल, वेळ भेटेल तसं आपण काम करतोय. एवढ्या लांबून माझा आवाज येत नसेल.
हं. बोल बोल की.
हम्म. तर या दळण करायला खडे खूप आहेत दळणामध्ये, ते नीट करून ठेवायला आहोत, म्हणजे स्वच्छ राहतंय ना. आणि मी तुम्हाला कीड लागू नये गव्हाला म्हणून असं घरगुती उपाय पण सांगणार आहे, काय करता येईल ते. कारण की रासायनिक आपण केमिकलचे औषधं वापरून किंवा पावडर वापरून ते आपल्याला आरोग्यासाठी चांगलं नसतं. त्यामुळे आपण आयुर्वेदिक साधनांचा वापर करून ह्या गव्हाला कीड लागू नये याची आपण खबरदारी बाळगणार आहोत. तर तो व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट्स पण करायला विसरू नका.
हा रिया, तुझं कसं चाललंय बेटा काम?
छान चालले.
किती खडे निघायलेत?
लय मोठे निघले.
हम्म. तर इकडे पाहू शकता किती खडे झालेले आहेत. आणि आमचं काम कालपासून सुरू झालंय, म्हणजे आजचा दुसरा दिवस असेल है ना. आणि इथे बारके गहू सुद्धा.
आणि विशेष म्हणजे सांगायचं झालं तर मला हे गव्हातील गहू नीट करण्यासाठी माझ्या दोन्ही पण मुली छोट्या आहेत, पण त्या पण मला मदत करत आहेत. त्या छोट्या छोट्या हाताने त्यांच्या मला खडे वेचू लागत आहेत, त्यामुळे मला आणखीनच सोपं जात आहे. तर मी त्यांच्यासाठी thank you म्हणू इच्छिते.
<laughs> Welcome.
Thank you बाळांनो.
आणि इथे आहेत छोट छोट छोटे छोटे तांदूळ, सॉरी तांदूळ नाही गहू. कालपासून भातच खाता खायले ना, म्हणून तांदूळ लक्षात आलं. आणि इकडे नीट केलेलं टाकायचं.
आणि ठुशा मात्र आजच्या गव्हात नाहीत, है ना?
नाही, हे नीट करून चाळून ठेवलं होतं. आता आपल्याला चाळायचे आणखीन दुसरे गहू. हे काल मी चाळून ठेवलेले आहेत, पण खडे काढायचे आपल्याकडून राहिले होते.
हम्म.
आता आपण काय करणार आहोत, चाळून पण घेणार आहोत आणखीन राहिलेले गहू.
हम्म. तर आमचं काम हे आणखी दोन तीन दिवस राहणार आहे. तर माझे व्हिडिओ आवडत असतील तुम्हाला तर लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि सबस्क्राईब करत जावा आणि कमेंट सुद्धा करत जावा. बाय.